नमस्कार, महान्यूजमध्ये स्वागत. फेब्रुवारी महिन्यात रेकॉर्ड ब्रेक उष्णता, IMDचा इशारा, काय सांगितलं? वर्षाच्या सुरुवातीपासूनच म्हणजे जानेवारी महिन्यापासूनच वातावरणात मोठा बदल झाला आहे. फेब्रुवारी महिन्यात उत्तर भारतातील हवामान बदलू लागले आहे. दिवसा कडक ऊन आणि पहाटे आणि रात्री गारवा वातावरण जाणवतं. फेब्रुवारी महिन्यातच अगदी एप्रिल मे प्रमाणेच कडक उन्हाचा तडाखा जाणवत आहे. मध्य महाराष्ट्रात वातावरणात मोठा बदल जाणवत आहे. दिवसा गारवा आणि दुपारी कडक ऊन असं सध्याचं वातावरण आहे. नंदुरबारमध्ये कमाल तापमानाने 40 अंश आहे. पुण्यात बहुतांश ठिकाणी तापमानाचा पारा 35 ते 38 अंशापर्यंत गेला आहे. साताऱ्यात, कराडमध्ये तापमान 40 अंश झाले होते. बहुतांश ठिकाणी साधारण कमाल तापमान असेच होते. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत उत्तर भारतात धुक्याचा प्रभाव मोठ्या प्रमाणात होता. त्यानंतर वातावरण स्वच्छ होऊ लागले. आकाश स्वच्छ असल्याने सूर्याची थेट किरणे पृथ्वीवर येत आहे. एवढ्यात कडक सूर्यदर्शनामुळे हवेतील आर्द्रता कमी झाली आहे. त्यामुळे तापमानात मोठी वाढ झाली आहे आणि उन्हाचा तडाखा हे आपल्याला पाहायला मिळत आहे. होळीच्या सणानंतर तापमानात वाढ होणे, पण यावेळी फेब्रुवारीच्या मध्यभागी उन्हाचा तडाखा वाढला आहे. चक्रीवादळाचा धोका देखील वाढला आहे. उत्तरेकडे वातावरण बदलून असून तसेच दक्षिण भारतातून कोरड्या वाऱ्यामुळे हवामानात मोठे चढ उतार पाहायला मिळत आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.